शिवराज भैया दिवटे याने अत्यंत भयावह प्रसंग तो विशद केलाय आमच्या सगळ्यांची. धनुभैयाला सांगितलं, आम्हाला सगळ्याला सांगितलंय आणि त्याचा संतोष देशमुख 2 असा करू हे लोक बोलत होते. त्यांनी कोयत्या आणून मारण्याची, तोंडात मुतण्याची भाषा केली. तो व्हिडिओ अजून व्हायरल झालेला नाही. परंतु हे प्रशासनाचं, जिल्हा पोलीस अधीक्षक जरी चांगलं काम करीत असले तरी सगळ्या पोलीस यंत्रणेचं फेल्युअर आहे. हे पोलिसांना चॅलेंज आहे आणि पोलिसांनी जाणून बुजून अशा घटनाकडे दुर्लक्ष केल्यामुळे आरोपीची मानसिकता काय होते, तर अशा घटना करायच्या, मारहाण करायची, त्याचे व्हिडिओ करायचे, त्याला आरोपी एखाद्या सामान्य माणसाला आरोपी करून पाया पडायला लावायचं, त्याच्या तोंडात मुतण्याची भाषा करायची, कोयत्यानं तोडण्याची भाषा करायची आणि त्याचे व्हिडिओ करून सोशल मीडियावर व्हायरल करायचे. हे जे चाललंय हे पोलिसाला भीत नसल्याचं आरोपीची ही मानसिकता आहे. ही मानसिकता कुठून येते, याच्या मागं कोण आहे, कशामुळे हे सगळं चाललंय, हे सगळं थांबवण्यासाठी पोलिसांनी दीर्घकालीन उपाययोजना केल्या पाहिजेत. मी माननीय पोलीस अधीक्षक साहेब बीड, माननीय बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार आणि या राज्याचे गृहमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना विनंती करतोय की बीड जिल्ह्याचं नाव बदनाम होतंय, बीड जिल्ह्यात पोलीस यंत्रणा कुचकामी ठरते, त्यामुळं खालची यंत्रणा बदलण्यासाठी आणि काहीतरी हे सगळं थांबण्यासाठी आरोपींना कठोरात कठोर शासन झालं पाहिजे, त्यांच्यावर कडक कायदे लागले पाहिजेत, मोकासारखा गुन्हा सुद्धा या आरोपीवर लागला पाहिजे आणि पुन्हा अशा घटना करण्याची आणि असे घटना करून व्हिडिओ व्हायरल करण्याची त्यांची हिंमत झाली नाही पाहिजे. यासाठी कठोरात कठोर शासन आरोपीला झालं पाहिजे. ही बीड जिल्ह्यातल्या अखंड मराठा समाजाची आणि 18 पगड जातीतल्या सगळ्या लोकांची मागणी. जात पात धर्म पंथाच्या पुढे जाऊन सगळ्यांनी एकत्र येऊन बीड जिल्ह्याचं नाव बदनामी थांबवण्यासाठी आणि आरोपीला कठोर शासन करण्यासाठी सगळ्यांनी पुढे यावं, ही सुद्धा मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करतोय.
या जिल्ह्यात जे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न जो रोज नवीन नवीन निर्माण होतोय, आपल्याला असं वाटतं की हे कुठेतरी थांबलंय, परंतु 8-10 दिवसाचा कालावधी गेला की परत काहीतरी घटना समोर येते. तर माझं एवढं मत आहे की जे संतोष अण्णा देशमुख माझे भाऊ यांची जी हत्या झाली, तसाच सगळा प्रकार आहे हा. म्हणजे अमानुषपणे मारणे, रिंगण करणे आणि चुकीची वर्डिंग वापरणे, तर हे कायमचं थांबलं पाहिजे. यासाठी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री जे आहेत अजितदादा, त्यांना एक निवेदन पण देण्यात येणार आहे. जिथं ही घटना घडली ते सगळे लोक त्यांना निवेदन देणार आहेत. आणि आरोपी पकडण्यासाठी आता DSP साहेबांनी सांगितलं की थोडा वेळ द्या, परंतु त्यांना पकडून त्यांना कायद्याची जी जरब आहे ती शिकवली पाहिजे आणि हे बंद झालं पाहिजे. वारंवार आम्ही म्हणतो आणि आमचं तेच आता देखील म्हणणं आहे.
प्रशासनाकडे काय मागणी असेल?
प्रशासनानं हे जे आरोपी आहेत यांची सगळी पार्श्वभूमी काढावी, आणि यांना कठोरातलं कठोर शासन करावं अशी आमची मागणी आहे.
काल दिनांक 16 मई 2025 रोजी सकाळी 11:30 वाजताच्या सुमारास जलालपूर गाव आहे परळी तालुक्यातील, तिथे फिर्यादी शिवराज नारायण दिवटे तो त्यांचा जो मित्र आहे जयदीप मुंडे त्यांच्यासोबत तिथे मित्राचे कार्यक्रम एक कार्यक्रमास गेला होता. तिथे जेवण करीत असताना अनोळखी आणि काही ओळखी लोक तिथे आले आणि ते एकमेकांमध्ये एक किरकोळ स्वरूपाचा भांडण झाला होता. त्याची कुठल्याही प्रकारची रिपोर्ट किंवा कंप्लेंट पोलीस स्टेशनला आली नव्हती. त्याच्यानंतर जो फिर्यादी आहे जेव्हा तो गावाकडे परत येत होता, लिंबोटी गावाकडे जात होता, रिलायन्स पेट्रोल पंप जवळ जेव्हा तो आला तो काही ओळखी आणि काही अनोळखी लोकांना त्याला रत्नेश्वराच्या डोंगरातील त्याला खाली उतरवले. त्याच्यानंतर डोंगराला जाऊन त्यांना मारहाण केली होती आणि ते मारहाणाची व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल झाली होती. त्याच्यानंतर पोलिसांनी तिथे ताबडतोब जाऊन फिर्यादीचा जबाब घेतलेले आहे. ते फिर्यादीच्या जबाबच्या सांगण्यावरून आम्ही FIR दाखल केलेली आहे. त्यामध्ये सेक्शन अटेम्प्ट टू मर्डरचे, रायटचे आणि किडनॅपिंगचे सेक्शन आम्ही त्यामध्ये लावलेले आहे. 10 आरोपीचे नाव दिलेले आहे फिर्यादीने आणि 10 अनोळखी सांगितलेले आहे. 10 आरोपीपैकी 7 आरोपी आम्ही ऑलरेडी अटक केलेले आहे रात्रीच आणि त्या 7 पैकी 2 आरोपी अल्पवयीन आहे. 7 आरोपी जे अटक आहे त्यामध्ये वेगवेगळे समाजाचे लोक आहे, मराठा, वंजारी, बौद्ध, गोसावी आणि माळी. बाकीचे जे उरलेले आरोपी आहेत त्याच्या अटकची प्रोसिजर चालू आहे. बीड पोलीसतर्फे मी हेच सांगू इच्छितो की हा जो प्रकरण घडलेला आहे तो तात्कालीन कारणामुळे घडलेला आहे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा जातीय कारण नाही. तो पोलीस प्रशासनतर्फे माझी एकच विनंती आहे, त्यामध्ये जातीय रंग देण्याचा कोणी प्रयत्न करू नये. हा जो प्रकरण आहे गंभीर आहे, त्यामध्ये पोलीस गंभीरता लक्ष देत आहे आणि त्यामध्ये कठोरात कठोर सेक्शन आम्ही ऑलरेडी लावलेले आहे आणि त्यामध्ये सखोल तपास होईल आणि आरोपींना शिक्षा भेटेल अशी आमची तजवीज आहे. धन्यवाद.